संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील प्रगतशील कोटकर कुटुंबातील ज्येष्ठ माता कैलासवासी गंगा भागीरथी हौसाबाई लक्ष्मण कोटकर यांच्या दशक्रिया विधी प्रसंगी भावनिक वातावरणात श्रद्धांजली वाहण्यात आली. शंभर वर्षाचे शतक पूर्ण करत त्यांनी आयुष्यभर कष्ट, त्याग, निस्वार्थी प्रेम आणि प्रपंच याचे उत्तम उदाहरण घालून दिले. मुला नातवंडांना शिक्षण, संस्कार, प्रेम याचा वारसा देत कोटकर परिवाराला एकत्र बांधणारी ही माता धार्मिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात सदैव पुढे राहिली. त्यांच्या स्मरणार्थ कोटकर परिवारातर्फे श्री साईबाबा व जय हनुमान भजनी मंडळाला प्रत्येकी अकराशे रुपये मदत, तसेच झोळेश्वर विद्यालय व मल्हारराव होळकर माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेजला प्रत्येकी पाच हजार एक रुपया देणगी प्रदान करण्यात आली. हरिभक्त परायण सुनीताताई कातोरे गजे यांच्या प्रवचनाने कार्यक्रमाला आध्यात्मिक स्पर्श मिळाला. या मातेचे सुपुत्र श्री पुंजा लक्ष्मण कोटकर, श्री चांगदेव लक्ष्मण कोटकर, सून श्रीमती पूजा लक्ष्मण कोटकर, कन्या सौ मीरा लक्ष्मण पावडे, नातू श्री नवनाथ चांगदेव कोटकर सर, श्री संतोष पुंजा कोटकर, श्री शिवाजी पुंजा कोटकर, नात सौ अलका साहेबराव फटांगरे, सौ संगीता संपत फटांगरे असे सुशिक्षित, प्रगत आणि संस्कारी कुटुंब आहे. या दशक्रिया प्रसंगी श्री शिवाजीराव नाईकवाडी, सेवानिवृत्त उपकार्यकारी अभियंता श्री नानासाहेब खर्डे, श्री अर्जुन वाळके, व्हाईस चेअरमन शिक्षण बँक अहिल्यानगर, सेवानिवृत्त प्राचार्य के जी सर, माजी संचालक श्री रावसाहेब खेमनर, संचालक श्री सहादू पाटील खेमनर, श्री रावजी भागा खेमनर, उपसरपंच श्री किसनराव खेमनर, मुख्याध्यापक श्री लक्ष्मण खेमनर, श्री जाधव सर, श्री दत्तात्रय काकड, माननीय चेअरमन चांगदेव खेमनर सर, प्राचार्य श्री लक्ष्मण गाडेकर, श्री रामदास रहाणे, व्हाईस चेअरमन श्री तुळशीराम मलगुंडे, संचालक श्री हौशीराम वाघमोडे आदींसह नातेवाईक, आप्तेष्ट व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री सुभाषराव हळनोर यांनी केले.
का स्वतःची आई जर निघून गेली तर आपल्या आईसारखं प्रेम या जगामध्ये पुन्हा मिळत नाही. आणि ज्या दिवशी स्वतःचा बाप निघून गेला का त्या दिवशी आपल्या बापासारखा विश्वास आणि आपल्या बापासारखा आधार या जगामध्ये पुन्हा मिळणे शक्य नाही. आई ती आपली आईच असते आणि बाप तो आपला बापच असतो. या दोन पात्रांना जिवंतपणे आपण जपलं पाहिजे. एक आई या परिवारामधून निघून गेली, खर तर माऊली गोड साधन आहे. जन्माला आलात मरायचं निश्चित आहे आणि मेलात पुन्हा जन्माला निश्चितच यायचं आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते जन्माला आलेला आहात, देहाची या गावा आलिया जन्माला आलात, देहाच्या गावाला आलेला आहात. ऐका, सुंदर असा मानवी देह शरीर तुम्हाला मला भेटलेला आहे, पण जन्माला आल्यानंतर या देहाचं सोनं करायचं का या देहाची माती करायची हे मात्र आपल्याच हातामध्ये आहे. कारण मेल्यानंतर आपल्या देहाचं काय होतं? या देहाची होय माती आणि कोणी न येते संगती. मेल्यानंतर फक्त मात्र माती शिल्लक राहणार आहे आणि मातीच होणार आहे. म्हणून या ठिकाणी आलात, अनमोल असा नरदेह मिळालाय, पण लक्षामध्ये घ्या, सुंदर असा नरदेह मिळालाय, पण त्या भगवंतांना नरदेह देताना कुठल्याही प्रकारची किंमत मोजली नाही, कुठल्याही प्रकारचा पैसा न मोजता तुम्हाला मला फुकट मानवी देह दिलाय. कसा दिलाय? फुकट मानवी देह दिलाय. पण लक्षामध्ये घ्या, एखादी गोष्ट फुकट भेटली कदाचित आम्हाला किंमत कळत नाही. तुम्ही सांगाल महाराज कस काय फुकट भेटली होतं नाही का? ज्या वेळेला आपण जन्माला आलो होतो त्या वेळेला देवानं सांगितलं होतं का हातांचे दोन लाख रुपये द्या, पायाचे चार लाख द्या, डोळ्यांचे दहा लाख द्या, दाताचे बत्तीस लाख द्या आणि किडनीचे पन्नास लाख द्या म्हटला का देव? आणि देव म्हटला जरी असता तरी आपण दिले असते का? कारण आपण एवढे प्रामाणिक नाही, पुढचं मी म्हणत नाही.
लक्ष्मण कोटकर आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. त्यांच्या निधनामुळं त्यांच्या मुलांना, मुलींना, नातेवाईकाला दुःख झालं. ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो. तसं हौसाबाईच्या बाबतीत सांगायचं, अतिशय कष्ट करून परपंच करून तिने मुलाबाळावर चांगले पद्धतीनं संसार केले, मग देह सोडला. त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त कातोरे ताईंना चांगल्या पद्धतीनं प्रवचन केलं. मी कातोरे ताईंचा आभार मानतो आणि स्वागत करतो. तसं हौसाबाईच्या आत्म्याला वर परमेश्वर चांगली जागा देवो अशी तुमच्या आमच्या वतीने परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तसं मी माझ्या वतीने, तसे तुमच्या सर्वांच्या वतीने, तसं सह्याद्री विद्यालयाच्या वतीने हौसाबाईला भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. तसं राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजित सिंग देशमुख, तसं महाराष्ट्र राज्याचे लोकनेते माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने हौसाबाईला भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदर्श माता हौसाई आपल्यातून जाऊन दहा दिवस झालेले आहेत.
त्यांच्या जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबाला, नातेवाईकाला जे दुःख झालेलं आहे त्यातून सावरण्याची ताकद परमेश्वर त्यांना देवो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि
आई लक्ष्मण कोटकर यांचं दहा दिवसापूर्वी वृद्धकाळामुळे निधन झालं. त्या निधनामुळे त्या कुटुंबाला जे दुःख झालं त्या दुःखात सहभागी होण्यासाठी आणि तिला अखेरची तिलांजली देण्यासाठी आपण जमलो आहोत. भगवान तिच्या आत्म्याला सद्गती लाभो हीच आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली.
मित्र नवनाथ कोटकर सर यांच्या मातोश्री आजी सॉरी आजी वृद्ध काळाने निधन झालं. काही दिवसापूर्वी त्यांचा शंभरवीचा कार्यक्रम फार मोठा एक सर्व त्यांच्या डोळ्यासमोर तो संपन्न झाला आणि एवढे वर्ष खऱ्या अर्थाने त्यांनी आयुष्य जगलं आणि एक शेतकरी कुटुंबातील आणि अत्यंत काबड कष्ट करून आपल्या मुलांना, नातवांना त्यांनी चांगलं शिकवलं. त्याबद्दल, कारण जुन्या काळामध्ये जर बघितलं तर कष्टमय जीवना जीवनातून आपल्या मुलांना शिकवणं आणि नातवांना परतवांना शिकवणं हे एक मोठं आव्हान होतं. या आव्हान पेलत या आजींनी आपला सर्व जीवनपट यामध्ये खऱ्या अर्थाने समर्पित केलेला आहे. त्या जाऊन जे दुःख कोटकर परिवाराला झालं त्या दुःखाला सावरण्याची शक्ती परमेश्वरांनी त्यांना देवो.
आणि कोटकर परिवाराची आजी आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. या आजींनी जे कष्ट करून हा परिवार या ठिकाणी फुलविला, वाढविला आणि त्याचाच परिणाम म्हणून हा सुसंस्कारित पिढी पुढे या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आमचे मित्र, आमचे स्नेही, आमचे नातेवाईक आदरणीय श्री नवनाथजी कोटकर यांच्या ज्या आजी आहेत आणि या आजींनी जे संस्कार रूपी जे वटवृक्ष या ठिकाणी वाढवलं, ज्या वटवृक्षाची सावली या परिवाराची गेलेली आहे. या परिवाराला खूप मोठं दुःख झालेलं आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो.
नाना उपस्थित सज्जन हो, कैलासवासी हौसाबाई कोटकर यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत. खरं म्हणजे पाच सहा श्रद्धांजल्या झालेल्या आहेत आणि मी जागेवरून उठतानाच कॉमेंट आली मागून की जरा लवकर आवरा. आणि तुमची सगळ्यांची क्षमा मागून मी सांगतो की तुमच्या सगळ्यांच्या वतीनं प्रातिनिधिक श्रद्धांजल्या झालेल्या असल्या, तुम्ही या कुटुंबाला ओळखत असले, या माऊलीला ओळखत असले तरी माझं, माझ्या परिवाराचं आणि या माऊलीचं नातं थोडं वेगळं आहे. ज्या परिवाराच्या अंगणात ही माऊली माऊलीचं बालपण गेलं त्या परिवाराचा वारसा घेऊन मी इथे उभा आहे. ही माऊली म्हणजे खर्डे परिवाराची कन्या. माझं तिचं नातं हे नातू आणि आजी असं आहे. माझ्या सात आजोबांच्या सहा बहिणी ते सगळे आजोबा गेले. या माऊलीचे भाचे सुद्धा बऱ्यापैकी गेले आणि आज मी नातू म्हणून इथं उभा आहे. या पाच बहिणींपैकी सहा बहिणींपैकी चार बहिणी गेल्यात, माऊली गेली आणि आता एकच बहीण शिल्लक आहे आणि ती सुद्धा काठी टेकवत टेकवत इथं आलेली आहे. आपल्याला कल्पना आहे, जवळपास शंभरी पार केलेली ही माऊली आहे. फार मोठा जीवनाचा पट, समाजाचा कालावधी या माऊलीनं बघितलेला आहे. मला आठवतंय की खर्डे कुटुंबातील जे काही प्रतिष्ठित असे सोयरे होते त्या काळामध्ये, त्यात लहान भाऊ कोटकर, लक्ष्मण कोटकर, आमच्या वडगावचे पर्वतराव साधराव कुटे, गणोराचे बाळाजी दातीर, बाळाजी दातीर, जवळचे कडलं नाईकवाडी, गोडशेवाडीचे अमृतराव गोडसे, ही सगळी मंडळी आमच्या वडिलांचे आत्ते मामा आणि या सगळ्यांचं अतिशय आदराचं स्थान माझ्या कुटुंबामध्ये होतं. कुठल्याही प्रकारचा छोटासा वाद विवाद काही झालं तर ही मंडळी धावून जवळायला यायची आणि ते वाद मिटवायची. खरं म्हणजे ही जी माऊली आहे, ही माऊली आठवतं ते मला असं, दिवाळीला सगळ्यात माहेर असणे माहेरी येतात, परंतु या माऊली एक दोन दिवस यायच्या नाहीत. या सगळ्या बहिणी पंधरा पंधरा वीस वीस दिवस, महिना महिना यायच्या. आणि मला असं वाटतं की माहेरपण टिकवणं हे फक्त त्या ननंदेवर अवलंबून नसतं, भावजईवर अवलंबून नसतं, तर त्या ननंदेवर पण अवलंबून असतं. अतिशय मोठ्या मनाच्या या माऊली होत्या. आणि मला पहिला प्रसंग आंबोऱ्यातला हा आठवतो की मला वाटतं लहान भाऊ कोटकरांच्या, शंकरराव कोटकरांच्या तेराव्याच्या निमित्तानं मी आलो होतो. फार लहान होतो, तिसरी चौथीला असेल. लाडूचं जेवण होतं, तेरा त्यावेळेस तेरावा घातला जायचा, दहाव्यापेक्षा मोठा तेरावा असायचा. लाडूचं जेवण होतं, पंचक्रोशीतली खूप गर्दी होती आणि थोडीशी वानवा तिथे झाली, परंतु या माऊलीनं पुढे येऊन माझ्या हातात लाडू दिला आणि ती असं त्या ठिकाणी म्हटली की माझ्या वनवासी भाच्याचं हे लेकरू आहे, याला काहीतरी दिलं पाहिजे. म्हणजे माझी स्वतःची स्थिती अशी होती, या माऊलीचे बंधू म्हणजे माझे आजोबा ते फार पूर्वी वारले की माझ्या वडिलांना आठवत नाही, त्या अर्थानं आम्ही वनवासीच होतो. शहाणपण कसं असतं बघा, ही माऊली जेव्हा यायची आणि माझ्या विधवा आजीजवळ बसायची तर विधवा आजी अनेक गोष्टी सांगायची. आपल्याला उशीर होत असेल मला कल्पना आहे, परंतु आम्ही आमच्या भावना कधी व्यक्त करायच्या आणि ह्या परमेश्वरानं आमच्या पदरात ज्या सुवर्णमुद्रा दिलेल्या आहेत त्या सुवर्णमुद्राही एक एक जायला लागली तर आम्ही आमच्या भावना, विशेषतः माहेराच्या भावना कधी व्यक्त करायच्या हाही आमच्या पुढचा प्रश्न आहे. तर ही माऊली आमच्याकडे यायची, माझी आजी आणि यांचं बोलणं चालायचं, म्हणजे नणंद भावजा यांचं आणि आजीचं गाऱ्हाणं असायचं, तसं या माऊलीचंही गाऱ्हाणं असायचं. तर त्यावेळेस माझी आजी म्हणायची, हौसाबाई कटकटी सगळीकडे असतात कुटुंबामध्ये, आपण बाया म्हणजे रथाची दोन चाका आहोत, आपल्याला चालावंच लागतं संसाराचं. पण बघा, हौसाबाई असं सांगायच्या, माझी ही आजी असं सांगायची की नाही, दोन मिनिट थांबा, ठीक आहे ठीक आहे, मी माझा आवर्त घेतो, हरकत नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं,
दोन मिनिटं जागेवर थांबायचं, पसायदानाने हे कार्यक्रम शांत होणार आहे.
आपण सगळे सुजानाथ शहाणी माणसं आहात.
कृपया कुणी पसायदान झाल्याशिवाय जागा सोडायची नाहीये.
सगळे नाशे नाशेले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मरण तुमच्या माझ्या बसल्यांच्या उभा बोलत असणाऱ्यांच्या आयुष्यामध्ये आहे. आणि बाबू बोरकरांनी एक छान असं बोललेलं आहे, देखना देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. या माऊलीचा देहांत जरी झाला असला तरी एक तेजाचा वारसा ती देऊन गेलेली आहे. तो तेजाचा वारसा नवनाथाच्या रूपानं, शिवाजीच्या रूपानं, संतोषच्या रूपानं, रामेश्वराच्या रूपानं, किशोरच्या रूपानं आपण बघतो आहोत. आणि खरं म्हणजे माऊली, मृत्यूची व्याख्या, मरणाची व्याख्या अशीही करता येईल की ज्यांचे श्वास संपले परंतु इच्छा पूर्ण आहेत तो मृत्यू, आणि ज्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या परंतु श्वास आहे तो मोक्ष. त्या दृष्टीनं माऊलीला मोक्ष मिळाला असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण सामील आहोत. मी आपणा सर्वांच्या वतीनं, तिच्या खर्डे परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मोक्षाची.